नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आभाळभर शुभेच्छा सकाळपासून मला मिळत आहेत आणि निश्चितपणे आजचा दिवस मी आपल्यासोबत असणं आवश्यक होतं, पण कुटुंबाच्या आग्रहामुळे लहान मुलांना घेऊन दिवाळीच्या सुट्टीत मी स्वतः हाँगकाँगला त्यांच्यासोबत आहे, त्यामुळे परदेशात असल्यामुळे आपली भेट होऊ शकलेली नाही. पण निश्चितपणे येत्या दोन दिवसामध्ये मी परत आल्यावरती आपल्या सर्वांची भेट घेईनच. आजच्या आपल्या शुभेच्छा ह्या माझ्या चाळीसाव्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि आपण दाखवलेलं प्रेम, आपले आशीर्वाद असेच माझ्यासोबत असू द्या हीच विनंती आहे. आजच्या दिवशी दोन महत्त्वाच्या गोष्टी. सर्वप्रथम तर पेणमध्ये अकाळी पावसामुळे अनेक साऱ्या गावातल्या शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत की विविध ठिकाणी पुरासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेती ही पाण्याखाली आलेली आहे आणि त्यामुळे अनेक साऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. निश्चितपणे एक तारखेला रोजगार मेळावा जो आमचा कर्जतमध्ये आयोजित आहे केलेला आहे, त्या रोजगार मेळाव्यानंतर मी स्वतः पेणमधल्या विविध ठिकाणी या शेतीला भेट देऊन आपण तिथे निश्चितपणे सरकारला योग्य ते परी निवेदन देणार आहोत. त्याचबरोबरीने आज इथे मी हाँगकाँगला असताना माझ्या टीमचा विविध वेळेला माझ्याशी जो संवाद होतो त्यावेळेला त्यांचा आग्रह असतो की ज्या प्रकारे चर्चा करत असताना आपण परदेशातला विकास आणि तिथे झालेल्या भूमिपुत्रांचं जे मॉडेल आपल्याला विकासाचं पाहायला मिळतं याच्याविषयी भाष्य करतो, त्याचप्रकारे जेव्हा परदेशात आपण जाता त्यावेळेला तिथला आपला जो अनुभव आहे तो देखील आपण रीलच्या माध्यमातून शेअर करावा. तर ह्या त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण येत्या काळामध्ये जिथे कुठेही मी भेट देत असेन तिथे तिथले अनुभव आपल्या सर्वांसोबत शेअर करण्यासाठी आम्ही एका रीलच्या माध्यमातून अशा विविध परदेशातल्या अनुभवांना आपल्यासोबत शेअर करणार आहोत. तर निश्चितपणे हे सगळे चांगले अनुभव आपल्यासोबत शेअर होतील आणि आज आपण दिलेल्या ह्या शुभेच्छा त्यांच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे.